अरे भाऊ, आ कर ना दवाखाना, काय लहान लेकरासारखा करतो? ते बाबा मला नादा लावून राहिले. अरे किसना, बाबाचा नको नादी लागू. <coughs> अरे हे ते आंबट चिंबट काय खाते ते काही, त्यांना खोकला आहे ते, ताप फाप नाही ना रे. ते मागे दोन दोन खेप झालं तसं. तापाचं काय चालूच राहते बाबा, तुला तर माहित आहे. काही नाही ते काही दवाखाना, काही टेस्ट, काही फालतूचा पैसा कमावणं. आता ते इरीचं आहे भाऊ मा डोक्यात, तुला तर सांगलं. हो ना, खण ना मग तू ये, खण तू ये, तू पैशाचं नको टेन्शन घेऊ. नाही रे बा, पैशाचं म्हणजे हे पाय बाबू, हे निघतात ना आपले चेक निघतात ना, हो पैसे भेटतात ना. सुरुवातीला लावा लागतात फक्त काही, मग चेक निघणं सुरू झाले की मग त्याच्यावरल्या त्याच्यावरच होते. आपल्या गावात तो देईदास नाही का, त्यानं खणली ना मागच्या वर्षी. औंदा त्यानं हळद लावली बाबू. हो, हळद किती उत्पन्न देते बाबू, किती महाग असते. हो ना, ईर खणली की पाण्याचं टेन्शनच नाही ना रे, मग पिकं घेता येतात ना, बरोबर आहे ना. हो, तू खण ना, तू नको टेन्शन घेऊ. कुठे पाहतं जागा म्हणजे कुठे डाबरीत खणतं का? नाही रे, पाणी पाहणारा आणा लागेल. कुठे खणतं का असं? पाणी पाहिलं की कसं गॅरंटी राहते, अति पाणी आहे तती पाणी आहे. मग अंदाजे खणतं का असते का तसं? मग आता पाणी पाहणारा आणा लागेल. हा. अरे तो हा आहे की नाही आपला, तुला नाही माहित, तो जगदीश आहे तिकडल्या वेळा, त्याचा मामाच पाहते पाणी. आपल्या गावात दोघा तिघायचे शुअर सांगितलं, शुअर. आणि बोर होत्या. इरीचं कसं, इरीचं मोठा दायरा राहते तसा, एक ना एक बाजार निघतेच. बोरचं कसं एकच मेन पॉईंट राहते. अरे फिक्स सांगितलं ना रे त्यानं पाणी, आणि बरोबर लागलं तिघाईचंही. बरं तू म्हणशील एकाचं दोघाचं, तिघाईचंही पाणी सांगलं त्यानं आणि तिघाईचंही लागलं. मग गॅरंटीचा माणूस आहे तो, तेलेच पाहायला लागू ना आपल्या वावरात पाणी मी. असं असं कर ना तो हिशोबानं काय आहे तर. हो, मी गतून गेलो की तुले पाठवून देतो तुला खात्यात पैसे, तू काम सुरू करून दे. नाही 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 नाही, सध्या नको देऊ, माले लागले तर देईन. हरभरा आहे ना बाबू, हरभरा ऐकतो मी पहिले, अन काम सुरू करतो. तू पैसे नको पाठवू हा, मी आज सांगितल्याशिवाय पैसे नको पाठवू. ते पहिले हे हरभरा गिरभरा ऐकतो, याचे पैसे येतातच. हा, अन जर एखाद्या वक्ती नाही निघाला चेक, काही मागं पुढे झालं, मजूर थोडी थांबतात. हा, मग त्या वक्ती मी सांगतोच तुले, मग त्या वक्ती पाठवतो, सध्या नको पाठवू पैसे. <laughs> अरे म्हटलं बापू, येतो म्हटलं बा. अरे काऊन रे मनोहर, काऊन चालला? थांब ना. अरे सांगा बा, हा झाला ना मग आता कार्यक्रम झाला, 2 दिवस थांबलोय वर. नाही जातो ना आता. हा, अरे थांब ना हो मनोहर भाऊ. हा जाऊ द्या, थांबा, सकाळी आम्ही चाललो ना तुम्ही काऊन चालले बा? लेकराला तर सुट्ट्या आहेत ना? नाही नाही, लेकरं राहतील, मी चाललो, मले नाही ना बा सुट्ट्या. हा, <laughs> आपल्याला काय उन्हाळा असो, हिवाळा असो, पावसाळा असो, ड्युटीवर असो रास लागते. लेकरं राहतात, मी जातो. म्हणून तर म्हटलं थांबा. मग म्हणसान तसं काय मी सोडून जातो तुम्हाला घरालो, चालला जाईन तिकडून. अरे नाही नाही, <laughs> ते तुम्हाला किती उलट होते ते. नाही नाही नाही, आम्ही जातो बरोबर. <laughs> सकाळी चालले तुम्ही नाही? हो ना रे, पाय ना रे मनोहर, जमत असेल तर थांब ना मग एक दिवस. हा, काही काम आहे का घरी? मजूर गिजूर गेलाय कोणाची? हो, पराठी पाळायला गेलाय बापू, पराठी पाळायला उदळी गेलाय. अन कसं आता जरासं ऊन जरा कमी आहे, पुढच्या आता मे महिन्यात तर निरा बेकारच काम आहे. <laughs> मग सकाळून सकाळून गेला तर 9 वाजता लय ऊन होते राजू. त्याच्यानं म्हटलं मग बरं आहे, आता एक एक दिवस पाहा लागते. <laughs> पुढच्या महिन्यात कामच होत नाही बा, भयान ऊन तपते ना. नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. हो, पराठी पाळायला गेलाय नाही, असं असं उदळ आहे ना, आहे का रोजाना? नाही, उदळ असते बापू ते. हो, उदळ असते ते. असं असं असं, हो हो ना, हो का, मग बरोबर आहे, बरोबर आहे. नाही बा, मग पहा मग तुमचं. मी तसं सहज म्हटलं थांबा, असलं तर मजा येते, दुसरं काय गमती. <laughs> योगच तर येत नाही असा सगळ्याचा. <laughs> पाय मग तुला हिशोबानं पाय मनोहर. हा, तुले वाटीन तर थांब, नाही अर्जंट असेल तर जाय, तसं काही नाही. हा, झाला होता कार्यक्रम झाला. हा, लेकरायली नाही तर राहू दे ना लेकरायले. म्हणशील तर मी एसटीत बसून देईन, नाही तर आणून देईन बा. अरे नाही बापू, ते त्याच्या मामाच्या घरी जातात ना. हो, पोरगी राहते. <laughs> हे जग्यान लागे त्याची माय जाते ते तिकडे त्याच्या घरी, मामाच्या घरी चालले ते रसायले आता. <laughs> असं असं असं, हं, बरं बरं, तुमच्या हिशोबानं तुले जवळ तसं वाटतं तसं. तब्येतीची काळजी घ्या बा बापू. मला कसे लोळच वाटू राहिले तुम्ही. लय पैशाच्या मागं लागले का? <laughs> वा वा, आता पैशाच्या मागं लागणार लागणार नाही का? हा, पोरगी लग्नाला आली, आता पैसा जमा करावाच लागेल ना बा. आता लोक नाही केला पण आता. हा, <laughs> तुम्हाला काय टेन्शन आहे बा? का हो? बापू लाय ना बापू? हा <laughs> हो हो, मग काय तर येईल, काय टेन्शन आहे?
अगं चला ना, किती कुठं फिरते का ए पिंकी? अगं श्रावणी दीदी थांब ना, ते रिद्धी येते ना, ते रिद्धी न ते रुची येते ना, ते मग त्याला सोबत तेले बोलायचं आहे ना. <laughs> ते मागेच म्हणत तले आती बहीण आली की आम्हाला सांगतो म्हणून. थांब ना, त्यानं तुला पाहिलंच नाही ना. अगं कोण ग, कोण रिद्धी न कोण रुची? मला कशाला पाहतात त्या? <laughs> श्रावणी दीदी का सेलिब्रिटी आहे का? <laughs> तिला बघायला लोक येतात. <laughs> अगं तसं नसतंय ग राणी. अगं श्रावणी दीदी माझ्या फ्रेंड्स आहेत ना, ते याच वर्षी आमची मैत्री झाली ना. त्या आपल्या गावातल्या नाहीत ना त्या, त्याच्या मामाचं गाव आहे ना हे, तिथं आल्या ना त्या. अगं बाई, मग लवकर बोलवायचं होतं ना. किती ऊन आहे इथं, कुठं आपल्या घरी बोलवलं नको त्यांना. इथे उन्हात किती वेळ वाट पाहते आणि कुठे राहतात त्या? आल्या का नाही तितक्या वेळच्या? तेच तर म्हटलं बाई, श्रावणी दिसली होती इकडे, म्हणून तर गेलो मी घरी. गागली दिसेना त्याच्यात आणलं पटकन. काय स्प्रे भारी आहे लेक, बरा आणला मामाचा चाटून. माझ्या मामाजवळ लय महागा महागाचे स्प्रे असतात. या उन्हाळ्यात गेलो ना आता मी मामाच्या पोरीच्या लग्नाले, चुलत मामाच्या पोरीच्या लग्नाले तर गेलो, पण माझ्या सख्ख्या मामाचे स्प्रे सबन चाटून आणले, बॅगीत घातले आणि लंपास. आता बशीन पायातल्या का घरी. <laughs> त्यातलाच एक स्प्रे मारला. तुम्हाला येते का वास? तुम्हाला नशीन येत.
मला लय येते खास. कोणीच नाही येड्या बाहेर. मी आलो होतो तसंच हवा खायला.
आलो येडग. इकडे पाहिजे आणि तिकडे तोंड करून म्हणते कोणीच नाही. हा, कोणी नाही, गेले गावातले लोक, गाव सोडून गेले. तोल्या सारखे कटावून गेले नाटकिया. इकडे का तुला दिसून नाही राहिलं का? आम्ही भूत उभे हाव का?
अरे, लक्षच नाही माझं. अरे बापरे, श्रावणी पण आहे का? श्रावू, तू एवढ्या उन्हात कशाला उभी राहिली? सनटॅन होईल ना तुला, सनटॅन. या पिंकीला काही डोकं नाही, येईला काही अक्कल नाही, पण तुला होईल ना, तुझी ब्युटी खराब होईल ना. एवढी ब्युटीफुल तू. सनस्क्रीन लावली का? माझ्याकडे आहे नाही तर सनस्क्रीन. माझ्या मामीची आणली मी चोरून, नाही म्हणजे बॅगीत टाकून चुकून टाकली. ती लावली मी आता. बघ कसा गोरा गोरा दिसतो का मी. स्प्रेचा वास, सेंट सेंट मारला ना. येऊन राहिला का वास? उन्हाळ्यामध्ये सेंट जरूर मारावं, नाही तर घामाच्या वासानं लोक बेशुद्ध पडतात. त्याच्यापेक्षा याचा त्याचा चोरून का होईना, पण सेंट चोरा आणि मारा, म्हणजे लोक बेशुद्ध पडत नाहीत.
<laughs> कृष्णा, किती तो स्प्रे मारला हा, किती तो वास येऊन राहिला एवढा स्प्रे एवढा थोडी मारत असतात, थोडूसा असे लाईट मध्ये. किती तो किती दुरून तुझं वास येऊन राहिला तो स्प्रेचा. सनस्क्रीन उमटली ना सगळी चेहऱ्यावरती. आणि गॉगल एवढा मोठा कोणाचा लावला रे?
<laughs> मलाच आहे. मामाच्या गावाला जाता जाता बाजी टाकले फाट्यावर चष्म्यावाले गागलवाले ते निंबाच्या झाडाखाली बसतात. निंबाच्या झाडाखालचा घेतला 100 रुपयाचा. कसा दिसते?
तू निंबाखालचा गॉगल नाही तर कुठचा दुकानातला लावशील काय? हा, आणि तू निंबाखालच्या गॉगल वाल्याला पैसे दिले का ते? चालला मोठा सांगते 100 रुपयाचा. श्रावणी, मला माहित आहे ना, तर तुम्ही चाटला तशी. मामीचं सनस्क्रीन काय चाटते, मामाचे स्प्रे चाटते, गॉगल वाल्याचा गॉगल चाटायला यायले का लय बय लागते काय? <laughs> अगं बाई, कृष्णा दादा, तू तू तुझ्या मामाचा स्प्रे चोरला? बाई, तू चोरटा झाला. आणि सनस्क्रीन तर मुली लावत असतात ना. <laughs> तू का मुलगी आहे का? तुझ्या मामीचं सनस्क्रीन पण चोरलं तू. <laughs> अगं बाई, कसा ग हा?
पिंकी, भेटतो मला नंतर सांगतो. हमेशा पाहिजे तर माझी पोलच खोलत राहते. काऊन व काऊन शिल्लक बोलत राहते व तू?
अय फुटक्या डोळ्याचे, मी काही नाही म्हटलं, त्या राणीनं म्हटलं.
राणी.
कृष्णा, छान दिसत आहे तू.
हा. ला, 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 ला. एवढ्या गरमीत मला थंडावा आला. शिमला, उटी, मनाली, महाबळेश्वर सगळं इथंच आलं. बर्फाच्या धारा आहेत ह्या, घामाच्या धारा नाहीत. हा बर्फ वर्षाव होत आहे. श्रावणी, तू श्राव, मला काय म्हटलं आता?
अरे कृष्णा, मी तुला म्हटलं छान दिसून राहिला, गॉगल पण छान आहे तुझा.
ला, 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 ला. हे सफल झालं मामाचा स्प्रे चोरणं, मामीचं सनस्क्रीन चोरणं, गॉगल वाल्याचा गॉगल चाटणं, सगळं सक्सेस सक्सेसफुल. याचसाठी केला होता सारा अट्टहास. हट पिंके बाजूले. ला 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 ला.
<laughs> इकडे बसले का बाबा? मी तिकडेच गेलते शोधायला. मी म्हटलं काय माहित गायच्या कोठ्यात गेले का तर. मग वहिनी म्हणे नाही इकडे आहेत. अति मस्त थंडगार आहे नाही बाबा हे?
हा हो, असे पाय ना कसं थंडगार आहे. मी अतिच असतो बाई दिवसभर. हो, मी तिकडं नाही, त्या नव्या घरात तर बाई मला दमटच होते सगळं. वागच फेकते बाबा ते घर, भितापासून गरम होते त्या घरात. ते खाली टाकलं ना त्या स्टाईला, अरे ओशा तपतात. काय कामाची गोट रे बापा. हे मातीचं कसं उन्हाळ्यात थंड राहते, हिवाळ्यात उबदारपणा देते. मी अतिच राहतो. हो, सुनबाई म्हणते तिचा इथे पलंग तिकडे टाकेल होता आणि ते तिकडेच जास्त राहतात ते. तर ते म्हणे बाबा इकडेच राह. मी आणलं नाही बापा, ते हे मा खोलीले काही नका करू, राहू द्या अशीच. <laughs> मला याच्यातच झोप लागते बाई, अति झोप लागते शांत तशी. मला पुढच्या घरात झोप नाही लागत.
<laughs> हो, हे थंडगार आहे ना बाबा. वहिनीला असं वाटलं असेल ते सगळेजण पुढे राहतात तर लक्ष राहते तुमच्यावर, म्हणून म्हटलं असेल. बाबा शर्ट चांगलं झालं आहे ना?
हा हो, किसनानं आणलं होतं मागच्या बारीनं ते होय ना बाई हे. मी हमेशा नाही घालत काही, हे आता घातलं त्या दिवशी कार्यक्रमाच्या दिवशी घातलं, मग आज घातलं, अटकेलच होतं. आता धुवायला टाकीन, धुतलं धातलं की ठेवून देईन. नयाच आहे ना बाई, घरी घालून काय करतो, खराब होते. कपडा साजरा आहे बाई, लय महागाचा कपडा अशी ना, नरम कपडा आहे.
<laughs> हो बाबा, घालत जा, काही खराब गिराब नसते होत, कपडे खराब व्हायसाठीच असतात. हा घालत जा. <laughs>
<laughs> बस ना बस, ये. पाहुणे गेले नाही?
नाही हो बाबा, दादासोबत वावरात गेलते ना, गेले नाही. आता संध्याकाळी जातो ना, मी जातो ना संग, मग घरी जातो ना.
तू बी चालली का? राहत नाहीस का बाई? राय ना उन्हाळ्याशी म्हणून. मला श्रावणी तर म्हणे सुट्ट्या आहेत म्हणे आता.
हो ना, सुट्ट्या आहेत, पण घरून जाऊन येतो ना. ते आहेत ते त्याच्यासोबत जातो घरी, 2 दिवस राहतो, मग ते चालले जातात. त्याला थोडी इथे सुट्ट्यात बाबा, त्याले मग ते चालले जातील, मग आम्ही इकडे चालले येऊ, मग राही ना ती.
असं असं, हो हो हो, बराबर आहे बराबर आहे. हो जा जा बाप्पा जा. इकडे आले तर त्याला बी वाटते आले पाहिजे. तो आले घरचे लोक आलते म्हणते तिकडे. मले पिंकीनं सांगलं आत्याच्या घरी पाहुणे आहेत, आत्याच्या घरी पाहुणे आहेत.
हो बाबा, माझ्या सासरे आलते, सासू आलती, माझी देराणी. हो.
अरे लेक, बरं झालं बरं झालं. कोणी माय बापाला वाटते बाई लेकाचं सुख पाहायला जा, मग काय तर साजरं झालं साजरं. बोलाव बाई, डबल डबल बोलाव तेले, ते आले की साजरं राव. हा साजरं काही काही करून खाऊ घालाव तेले. हा त्याचा जीव लागला लागला की मग येतात बाई ते हमेशा हमेशा. कोणतेही माय बापाले या जा वाटते बाई लेकाच्या घरी. हा साजरं राव बाई ते आले की.
<laughs> हो बाबा, मी साजरीच राहत असतो. हो येतात ना, पण ते दूर असल्याच्यानं माझ्या सासऱ्याला एवढं सुचतही नाही ना, तर म्हणून ते जास्त येत नाहीत, नाही तर येतात ते. मी चांगली राहत असतो बाबा.
हो बाई, साजरच राह मग. तू पाहुणा का तुला काही तरास देत नाही काय नाही, किती साजरा आहे, आपण बी साजरच राव बाई. हा साधं ते तुझ्याचं त्याच्या घरच्या इले तरास दिला तर मग ते पाहुण्याच्या जीवारीन ना, हाय की नाही? आणि साजरं नसते बाई तसं, तरास देऊ नाही बापा. घरातल्या लोकांतले पहिले, हा आम्ही मागून तुझ्यासाठी, तुझ्या घरचे तुझ्यासाठी पहिले.
<laughs> हो बाबा, तुमची तब्येत चांगली आहे? हा यावेळेस मला रोड दिसून राहिले जसे.
हे मी तर म्हणतो मुठभर मा शिल्लक आलं. शिवम आला तापासून तर मला अर्धी भाकर शिल्लक दगते बाई. <laughs> पोराच्या तोंडा इकडे पाहिलं की गुदकून हसते लेक, ते त्याच्यातच हसते, पण मला वाटतं माझ्याकडे पाहून हसते काय. <laughs> मस्त मस्त झालं आता मुरलीचं घर नाही आता मुरलीले.
<laughs> हो मग काय तर भाऊ, पण यावेळेस मला जसा रोड दिसला.
हो ना, म्या म्हणलं त्याले बाई, तू बाबू लोल लोल दिसून राहिला, तब्येतीच्या अंग ध्यान दे, खाय प्यायच्या इकडे ध्यान दे. अन लय खेप बाई त्याले खोकला येते, लय खेप ताप येते त्याले, ऐकत नाही ते. दवाखान्यात जा म्हणलं काही म्हणलं की बिमार असते तो लय खेप, त्यानंही झटकला जरसा.
असं सांगितलं नाही वहिनी? नाही सांगितलं.
हा निजतच नाही ना बाई. हा काही ताप आला म्हणून का निजून राहीन का <coughs> काही? हा हा चालूच असते. इकडे जाते वावरात जाते, ते पोंग्याचं जाते करते, ते पोंग्याचं ते चालूच असते त्याचं. पण मला कळते ना बाई, थकत चाललं ते, ते ऐकत नाही ते पोरग. तू सांग बरं त्याला जरसं.
मी बोलतो भाऊ संग. नाही हो, तब्येतीच्या इकडे लक्ष द्यायलाच पाहिजे. काही काहून ताप काहून येते नेहमी नेहमी? टेस्ट करा लागत होत्या मग.
सांग ना मग तू. मी किसनाले म्हणलं, म्हणलं किसनाले म्हणलं, म्हणलं तो त्याला ताप येते रे म्हणलं, नेहमी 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 खोकला आणि हे येत राहते, पोटही दुखते, काही तर काही चालूच राहते त्याच्या मागं दुखणं लेकाच्या. तो काही ध्यान देत नाही. आता 2-3 दिवसाच्या पहिले डोकं धरून बसलो होतो, डोकं दुखत जात जाय. हो तर ते तू काय म्हणतो ते कर्ज बरं मग त्याचं नेजू बरं त्याला दवाखान्यात. मा ऐकत नाही तो, ते पोरीचंही नाही ऐकत तो काही.
अरे मी म्हणतो मग. बरं मग मी बोलतो त्याच्यासोबत. आणि आता आली की नाही इकडे, मी करतो त्याचा दवाखाना. काय दवाखान्यात काय आहे? कधी कधी बाबा दगदग नाही होते, दगदग नाही का आता त्याच्या मागे?
हाय हाय हो बाई, दग दग लय हाय. वावराचं बी पाय ना, आणि ते पोंग्याचं संध्याकाळचं असं कोण गावात हिंडते बाई, पोंगे केले, दगदग आहेच त्याच्या मागं.
आशा.
काय रे भाऊ, इकडे आम्ही बाबाजवळ.
आशा, ते पाहुणे म्हणतात चल म्हणतात.
अरे काल संध्याकाळी म्हणत ना ते?
पाय ना मग, मला म्हणतात बा ते आशा आहे का, आम्ही निघतो असं म्हटलं पाहुणे जा ना मग, काय म्हणतात तर पाय ना.
अरे मला संध्याकाळी म्हणत होते, मी विचारते मग आता कसे काय निघून राहिले. तू कुठे गेलता रे भाऊ?
वावरात गेलतो ना हो बाई पाहुण्याला घेऊन.
अरे सांग, <laughs> माझंच लक्ष नाही. बाबाला सांगितलं बरं तू वावरात गेला पाहुणेला घेऊन, मीच विसरली. म्हटलं काय रे दादा, लस लोड लोड होऊन राहिला, तब्येत नसते म्हणतात तुम्ही बरोबर, काही सांगतही नाही. हा ते वहिनी काही सांगत नाही.
हे काय अबे काय बाबा काही सांगता का तिले? ताप गीप येत नसते काय? ताप कोण आली येते काय नाही वा असे तुले का मी काय बिमार दिसतो काय? हा बाय बाय असा करते असा करते हा बाय.
नाही रे दादा, मले तू लोडत दिसला, जर मी म्हणतच राहिली बा तू लोड झाला, मी म्हणत जाऊ दे दादा कामाधंद्यानं यानं त्यानं बिमार असेल तो वांगा ताप गिप मुलींना, हा दवाखाना करणं सदरा आता लहान आहेस का तू?
हो <laughs> करतो मग दवाखाना. हा जाय ते पाहुणे काय म्हणतात पाय बरं, निघतात का तर म्हणणं ते म्हणा ऊन उतरू द्या म्हणा, ऊन उतरले की जाऊ. हा एवढं उन्हात जाता का बाई, ऊन पाहुणे किती आहे, वावरातून घराला गेलो कसं घामाच्या धारा आल्या त्या पाहुण्याले. हा आम्हाला सवय आहे बाई उन्हाची, त्या माणसाला सवय नाही. गाडी नेली नाही पैदल, मला तर वाटलं धापच लागते काय पाहुण्याले, घामा झोकील झालता बाई पाहुणा. जाय म्हणते म्हणा आराम करा म्हणा, संध्याकाळी जाऊ म्हणा. <laughs> जाय पाहुण्याले विचार पहिले, काही सरबत गिरबत करून द्या लागते, काय करायचं ते विचार जाय.
हो थांब विचारून येतो मी.
बाबा काही कोण सांगत राहता तिले, <coughs> उगाच काही सांगता ते, फालतू कायचे करते. खोकला खोकला नाही का तुले? हा दाब तर लोकांच्या देखता खोकला मला कळत नाही काय? हा तर खोकला आहे तुले, अन तापही येते तुले राहून राहून.